नमस्कार, Aarus cooking आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तिळाची पोळी. मकर संक्रांती जवळ आलेली आहे आणि आता तिळाची पोळी ही झालीच पाहिजे. आता या तिळाच्या पोळीसाठी इथे मी या वाटीने दोन वाटी तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. म्हणजेच दोनशे ग्रॅम आपण हे तीळ घेतलेले आहेत, शंभर ग्रॅम शेंगदाणे आणि अडीचशे ग्रॅम आपण गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शेंगदाणे अगदी खरपूस भाजून घ्यायचे, अगदी मंद आचेवरती भाजून घ्यायचे, म्हणजे मग आतपर्यंत ते व्यवस्थित भाजले जातात. आता हा सगळा गूळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि आता कढईमध्ये आपले तीळ खरपूस भाजून घेऊया. कढई गरम झालेली आहे, तीळ घातले त्यामध्ये एक पाच ते सहा मिनिटांसाठी मंद आचेवरती आपण हे तीळ खरपूस भाजून घेणार आहोत. तीळ वापरताना शक्यतो गावरानच तीळ वापरा, कारण त्याला चव खूप छान असते. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये आपण काही टिप्स पाहणार आहोत. या टिप्सचा वापर करून आपली तिळाची पोळी अगदी खुसखुशीत होणार आहे. तर आता हे तीळ आपले भाजून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ छान थंड करून घ्यायचे. त्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता तांदळाचं पीठ जरी नसेल तरी बेसन पीठ मात्र तुम्हाला वापरावंच लागेल. चवीनुसार मीठ घालायचे आणि ही सगळी पीठं एकत्र मिक्स करून घ्यायची आहेत. इथे आपण बेसन पीठ वापरलंय, त्यामुळेच आपली तिळाची पोळी अगदी खुसखुशीत होणार आहे, अजिबात चिवट होणार नाही. आता या पिठामध्ये आपल्याला मोहन घालायचे, त्यासाठी इथे तीन पळी मी तेल कडकडीत तापून घेतले. बाऊलच्या साहाय्याने जर बघितलं तुम्ही, म्हणजे त्या वाटीच्या साहाय्याने जर बघितलं तर पाव वाटी आपण तेल घेतलेलं आहे. आता हे तेल घातलं की पिठाला व्यवस्थित हे तेल सगळीकडे लावून घ्यायचे. थोडंसं चमच्याने आपण मिक्स करूया, कारण गरम तेल आहे. आणि मग हातानेच आपण एक दोन मिनटं त्या पिठाला सगळं तेल चोळून घेऊया. तेलाचं मोहनसुद्धा नक्की घालायचं आहे, त्यामुळे सुद्धा आपली तिळाची पोळी खुसखुशीत होते. आता हे पहा, असं छान हाताने सगळं पिठाला ह्या तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या पिठाला व्यवस्थित तेल लागलं जातं. आणि तेलाचं प्रमाण बरोबर आहे की नाही हे चेक करण्यासाठी हे आता तुम्ही पाहिलं, मी असं मुठीमध्ये हे पीठ दाबलं तेव्हा त्याचा असा गोळा तयार झाला. हे अगदी तसंच व्हायला पाहिजे, तरच आपलं तेलाचं मोहन बरोबर झालेलं आहे.
आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि घट्टसर पीठ आपण मळून घ्यायचं आहे. पीठ जर सैलसर मळलं तर तिळाची पोळी फाटते आणि त्यातून सारण सगळं बाहेर पडतं. आणि जर घट्ट पीठ असेल तर तिळाची पोळी अगदी पातळसुद्धा लाटली जाते आणि फाटतही नाही. त्यामुळे पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे. आता पीठ आपलं मळून झालंय, त्याला अगदी थोडासा तेलाचा हात मी लावून घेतलाय आणि पीठ आपण पुन्हा एकसारखं करून घेऊया. आणि आता हे पीठ थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून घेऊया. आता आपण दोन चमचे बेसन पीठ भाजून घेऊया. कढई गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपण बेसन पीठ घालूया आणि अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांसाठी खरपूस भाजून घ्यायचे. सारणामध्ये हे बेसन पीठ आपण घालणार आहोत म्हणून आपण हे भाजून घेत आहोत. कच्चंच बेसन पीठ घालायचं नाहीये. सारणामध्ये हे बेसन पीठ घातल्यामुळे सारण अगदी व्यवस्थित शेवटपर्यंत छान पसरतं आणि त्या सारणाला एक बाइंडिंग येतं, त्यामुळे आणि सारणाला एक बाइंडिंग येतं त्यामुळे आपली पोळी फाटत नाही. बेसन भाजल्यावर मस्त असा छान सुगंध सुटलेला आहे, म्हणजेच आपलं बेसन पीठ भाजून झालेलं आहे. आता आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि तीळ त्यामध्ये घालते आहे. आता शेंगदाण्याची सालं मी इथे काढलेली नाहीयेत, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही काढू शकता, नाही काढली तरी चालणार आहे. आता हे छान आपण बारीक वाटून घेऊया. मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपण हे छान बारीक वाटून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, शेंगदाण्याला आणि तिळाला तेल सुटत नाही आणि सारणसुद्धा ओलसर होत नाही. शेंगदाणे आणि तीळ व्यवस्थित वाटले गेलेले आहेत, अगदी बारीक वाटले गेलेले आहेत. आता या गुळाबरोबर याला छान मिक्स करून घेऊया. आता हे शेंगदाणा आणि तिळाचं मिश्रण गुळाबरोबर छान मिक्स करून झालं की मग आता थोडं थोडं करून आपण मिक्सरमधनं मिक्स होण्यापुरतंच आपण हे फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये अगदी बारीक होईपर्यंत फिरवायचं नाही, पल्स मोडवरती आपण हे सगळं मिक्स होण्यापुरतंच फिरवणार आहोत. आता हे मिश्रण मी दोन बॅचमध्ये मिक्सरला फिरवून घेते आहे. हे पहा, मिक्सरला हे सारण आपण व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. पल्स मोडला फिरवल्यामुळे हे सारण अगदी चिकटही होत नाही आणि याला तेलसुद्धा सुटत नाही. एकसारखं फिरवून घेतलं तर तेल सुटण्याची शक्यता असते. आता यामध्ये मी थोडीशी जायफळ पावडर घालत आहे. हे थोडंसं जायफळ घेतलं ते खिसून घेते त्याच्यामध्ये आणि विलायची पावडर मी घालत आहे. विलायची शक्यतो विलायची पावडर मी ज्या त्यावेळी साखरेसोबत कुटून घेऊनच घालत असते कोणत्याही पदार्थांमध्ये. विलायचीची पावडर मी बनवून ठेवत नाही, कारण फ्रेश फ्रेश कुटलेल्या विलायचीचा फ्लेवरसुद्धा आणखीनच छान येतो. आता हे सगळं सारण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे जायफळ आणि विलायचीची पूड सगळीकडे व्यवस्थित लागेल.
आता यामध्ये मला बेसन पीठ घालायचं आहे आणि बाऊल छोटा पडत होता म्हणून मी या सारणाला दुसऱ्या बाऊलमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आहे. आणि आपण जे भाजलेलं बेसन पीठ आहे ते छान थंड करून घेतलं आहे. आता या शेंगदाण्याच्या सारणाबरोबर आपण हे बेसन पीठ व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. आता पोळी लाटायला घ्यायची आहे, त्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ वापरलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल, पण तांदळाच्या पिठाने काय होतं, पोळी व्यवस्थित अशी सरसरीत फिरली जाते, पोलपाटला चिटकून नाही बसत, व्यवस्थित फिरते ती लाटताना. त्यामुळे मी इथे तांदळाचं पीठ वापरलं, नसेल तर गव्हाचं पीठ वापरू शकता. आता इथे मी चपातीच्या पिठाचा एक उंडा घेतलेला आहे आणि त्याची अशी वाटी तयार केली आहे आणि त्या वाटीमध्ये आपण हे असं सारण भरलं आहे. सारण भरताना थोडंसं दाबून दाबून सारण भरायचं आहे. सगळ्या बाजूने तो पिठाचा उंडा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. जर तो थोडा जरी ओपन राहिला तर पोळी फुटण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे आपण व्यवस्थित ते जुळवत जुळवत ती वाटी जी आहे ती जुळवत जुळवत आपण हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. आणि वरचं जे एक्सेस पीठ आहे, जास्तीचं जे पीठ आहे ते आपण काढून टाकणार आहोत आणि तिथेच ते दाबून आता लाटून घेणार आहोत. सारण भरून घेतलं की थोडीशी ही जी लाटी आहे ती सगळ्या बाजूने प्रेस करायची आहे, म्हणजे सारण सगळ्या कडेपर्यंत व्यवस्थित पसरतं. आता त्याला पीठ लावून घ्यायचं, म्हणजेच तांदळाची पिठी लावून घ्यायची आणि छान फिरवून फिरवून आपण ही पोळी लाटून घ्यायची. शक्य होईल तेवढी पातळ लाटायची ही पोळी, म्हणजे आणखी जास्त खुसखुशीत होते. आपण यामध्ये बेसन पीठ वापरले, तेलाचं मोहन वापरले, त्यामुळे आपली पोळी ही कुरकुरीत न होता खुसखुशीत होणार आहे, अजिबात कडकसुद्धा होणार नाही. हे पहा, पोळी लाटल्यावर दिसत असेल तुम्हाला कडेपर्यंत व्यवस्थित सारण गेलेलं आहे. पोळी लाटून झाली आहे, तवासुद्धा गरम झालेला आहे. आता पोळी भाजून घेऊया. पोळी जेव्हा आपण तव्यावरती घालतो तेव्हा ती लगेचच एक दोन मिनिटांनी फिरवून घ्यायची, थोडीशी तिला तव्यापासून मोकळी करायची, नाहीतर मग ती चिटकू शकते. आता मी इथे तव्याला तेल लावायचं विसरले होते, त्यामुळे थोडीशी ती चिकटली गेली ती खालनं, पण निघली ती लगेच. तुम्ही मात्र तव्याला तेल लावायचं विसरू नका. ही पोळी भाजायला वेळ लागत नाही, अगदी दोनच मिनिटांमध्ये ही पोळी भाजून तयार होते. दोन्ही बाजूने व्यवस्थित तेल लावायचे आणि पोळी भाजून बाहेर काढायची. आणि गूळ असल्यामुळे करपण्याचे चान्सेस खूप असतात, पटकन काळी सुद्धा पडते. आता ही पोळी तर भाजून झाली, आता दुसरी पोळी आपण लाटून घेऊया. जर तुम्हाला वाटी करून भरता येत नसेल सारण तर ही अशी छोटीशी पोळी तुम्ही लाटून घ्यायची. ही पोळी जेव्हा लाटतो आपण तेव्हा याची मधली जे जी भाग असतो, मधली जी जागा असते तर ती जाड ठेवायची आणि साईडनी त्याच्या कडा त्या थोड्याशा पातळ ठेवायच्यात. म्हणजे काय होतं, मधला भाग आहे तो पातळ होत नाही आणि पोळी फुटत नाही. आता त्याच्या ह्या अशा प्लेट्स पाडून घ्यायच्यात किंवा काय म्हणतो आपण कळ्या पाडून घ्यायच्यात, मोदकाला जसं करतो ना तसंच. आणि आता ही झाली वाटी तयार. आता या सगळ्या कळ्या व्यवस्थित जुळवून घेऊया आणि याच्यासुद्धा वरती आलेलं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकूया. थोडासा हा जो सारण भरलेला उंडा आहे तो थोडा हातावरती दाबून घेतलेला आहे आणि आता याला सुद्धा पिठी लावून आपण ही पोळी लाटून घेऊया. याला खाली तांदळाची पिठी असल्यामुळे खूप छान ही पोळी गोल गोल फिरत आहे लाटताना आणि त्यामुळे सुद्धा आपलं जे सारण आहे ते पोळीच्या कडेपर्यंत जायला मदत होते. आता ही दुसरी पोळीसुद्धा आपण छान खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची. दोन्ही साईडनी हिलासुद्धा तेल लावायचं आहे. तूप लावलं तरी चालणार आहे, पण मला असं वाटतं जेव्हा आपण तेल लावून भाजून घेतो आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण खाताना तूप घेतो तर त्या तुपाचा फ्लेवर त्या तिळाच्या पोळीवरती खूप छान येतो. त्यामुळे मी काय करते, नेहमी तेल लावूनच भाजून घेते आणि नंतर वरनं मी तूप लावून खाते. तुम्हाला तूप लावून भाजायचं असेल तर तुम्ही तूप लावून भाजू शकता. दोन्ही बाजूने छान पोळी आपण भाजून तयार केलेली आहे. ही पहा, मस्त खरपूस भाजली गेली आहे ही पोळी. अशाच आता आपण सगळ्या तिळाच्या पोळ्या लाटून घेऊया. ह्या ज्या लाटलेल्या पोळ्या आहेत त्यातली एक पोळी मी घेऊन दाखवते तुम्हाला. हे पहा, आता ही तोडून दाखवते. अगदी त्याचा पटकन तुकडा पडत आहे, पाहू शकताय. अजिबात ही पोळी चिवट झालेली नाहीये. पोळीचा तुकडा पडायला लागला की समजायचं ही पोळी अगदी खुसखुशीत झालेली आहे.
आता हे पहा, ही पोळी अशी मी तुम्हाला उघडून दाखवतीये.
अगदी पोळीच्या कडांपर्यंत हे सारण व्यवस्थित गेलेलं आहे.
आपल्या तिळाच्या पोळ्या तयार आहेत.
या व्हिडिओत सांगितलेल्या प्रत्येक टिप्स लक्षात घेऊन तुम्ही सुद्धा तिळाची पोळी नक्की तयार करा.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन व्हिडिओंसोबत.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.